मिरजेत पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं केंद्रीय रस्ते वाहतूक दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांची भव्य सभा झाली. या सभेला मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी बोलताना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी काँग्रेस पक्षावर जोरदार टीका केली. यावेळी बोलताना मंत्री गडकरी म्हणाले की काँग्रेसच्या चुकीच्या आर्थिक धोरणामुळे देशाचे मोठे नुकसान झाले आहे. या देशात पैशाची कमी नाही तर इमानदारीने काम करणाऱ्या नेत्यांची कमी आहे. काँग्रेसने देशात जातीयवादी आणि संप्रदायाचे जहर कालवले. काँग्रेसने लोकसभेत संविधान बदलणार असा चुकीचा प्रचार केला. संविधान कोणीही बदलणार नाही आणि ते आम्ही बदलू देणार नाही. सुप्रीम कोर्टाने निकाल दिला आहे की घटनेचे मूलभूत अधिकार कोणीही बदलू शकत नाही. काँग्रेसनेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या धज्ज्या उडवल्या असल्याची टीका त्यांनी केली आहे. तसेच केंद्राच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यात मोठा विकास निधी दिला असल्याचे त्यांनी सांगितले.
गावातले रस्ते, गावातल्या शाळा बनवण्याकरता प्राधान्य दिलं असतं, जर गावामध्ये शेतकऱ्याची प्रगती आणि विकास झाला असता तर लोक कशाकरता शहरात गेले असते. पण दुर्भाग्याने या सगळ्या चुकीच्या आर्थिक धोरणामुळे देशाचं मोठं नुकसान झालं. आज मी काम करतो, 5 लाख कोटी रुपयाची कामं दरवर्षी करतो आणि मी असा एक मंत्री आहे की मी तो पैशाची कमी नहीं है. इस देश में पैसे की कमी नहीं है, ईमानदारी से काम करने वाले नेताओं की कमी है. मी 50 लाख कोटी रुपयाची कामं केली, पण कोणी ठेकेदाराला माझ्याकडे भेटायला यायची गरज पडली नाही. नाही तर आता परिस्थिती अशी आहे की काम झालं नाही तरी चालेल, पण मला विचारल्याशिवाय करू नका. आज खऱ्या अर्थाने आपल्या देशाचा विकास करण्याकरता योग्य नीती आणि योग्य नेतृत्व आणि योग्य पक्ष असेल तर परिस्थिती बदलू शकते आणि ही बदलवणं आपल्या हातात आहे. पण काँग्रेसने या नीती बदलवण्याच्या ऐवजी जातीवादाचं आणि सांप्रदायिकतेचं जहर कालवलं. मागच्या निवडणुकीमध्ये हा प्रचार केला की जर भारतीय जनता पार्टीचे 400 लोक निवडून आले तर बाबासाहेबांचं संविधान बदलणार. बाबासाहेबांचं संविधान आम्ही बदलवणार नाही, बदलवण्याची इच्छा नाही आणि कोणालाही बदलवू देणार नाही आणि ते बदलू शकत नाही. केशवानंद भारती केसमध्ये सुप्रीम कोर्टात निर्णय झाला आहे. चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि त्यांच्याबरोबर 10 न्यायमूर्ती अशा खंडपीठाने निर्णय दिलेला आहे की घटना 4 पार्टमध्ये आहे, त्यात मूलभूत तत्व जे आहेत ते पहिल्या पार्टमध्ये आहे. त्यामध्ये निर्णय दिला की salient features of the constitution cannot be change. घटनेचे मूलभूत तत्व कोणीही बदलू शकत नाही. ती मूलभूत तत्व काय आहे? ती मूलभूत तत्व आहे लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, fundamental right, freedom of speech हे कोणी बदलवू शकत नाही. आणि हे तीन पार्ट आहे, ते बदलवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर काँग्रेस पार्टीने बाबासाहेबांच्या संविधानाच्या धजिया उडवल्या. आपल्याला माहिती असेल की अलाहाबाद हायकोर्टाने रायबरेली लोकसभा निवडणुकीमध्ये इंदिरा गांधींचा इलेक्शन अवैध घोषित केल्यानंतर 75 साली इमर्जन्सी आली आणि इमर्जन्सी आल्यानंतर मोठ्या प्रमाणावर स्वतःच्या स्वार्थाकरता काँग्रेस पार्टीने आपली घटना तोडमरोड करून टाकली आणि त्याच्यामुळे ही घटना तोडल्यानंतर 77 साली जनता पार्टीचं राज्य आल्यानंतर पुन्हा सगळ्या घटना दुरुस्ती करून आपण ती घटना सुरू केली. ज्या